नमस्कार, अंजली किचनमध्ये आपल्या स्वागत आहे. आज मी बनवणार आहे सुरळीची वडी. तर त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते तुम्हाला मी दाखवते. पण त्याआधी की ही सुरळीची वडी मी पण पहिल्यांदाच बनवते आहे, पण बघा तुम्ही आता मी मला तरी जमते का नाही हे आपण बघूया. त्यातल्या त्यात मी नक्कीच प्रयत्न करणार आणि तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. इथं मी घेतलं आहे ताक, आंबट ताक आहे. डाळीचं पीठ घेतलं हे चाळून एक वाटी भरून. इथं हळद घेतली, इथं मीठ घेतलं आहे, कोथिंबीर लागेल आपल्याला डेकोरेशनसाठी. परत हे वरतून टाकण्यासाठी कोथिंबीर आणि खिसून खोबरं, ह्या आलं लसूण आणि मिरची ह्याचा आपण भरडा करून घेणार आहे. आणि फोडणीसाठी मी इथं हिंग घेतला आहे, मोहरी घेतली आणि कढीपत्ता घेतला आहे. मिरची अशी मी वाटून घेतली आहे मिक्सरवर छान बारीक. तर मी आता पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. आपण सगळ्यात आधी इथं घेऊया ताक. एक लोटी भरून मी असं ताक घेतलं आहे. सगळ्यात आधी आता ताकामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेऊया, मीठ टाकून घेऊया चवीनुसार, थोडासा हिंग टाकूया त्याच्यात. आणि आपण जी मिरची वाटली ती थोडी टाकते, जास्त टाकत नाही आहे मी. हे मस्त असं हलवून घेऊया. आता ह्यात आपल्याला टाकायचे डाळीचं पीठ. हे मस्त असं एकाच साईडने आपण ह्याला हलवून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे हलवून घ्यायचे मस्त. ह्यात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे एक पण. मस्त असं मऊसूत हलवायचं. मस्त अशा पद्धतीने आता गुठळ्या ह्यातल्या सगळ्या निघून गेल्या. तोपर्यंत इकडे घ्या कढईत आपली, आपण हे मस्त कढईत टाकून घेऊया. मस्त आपल्याला गॅस बारीक करते, हलवून घ्यायचे हे छान. कंटिन्यू आपल्याला हे असं हलवतच राहायचे मस्त.
हे मस्त असं आपलं छान असं आता घट्ट होत आले, पण अजून शिजलं नाही. आपण ह्याच्यावर थोडंसं झाकण टाकून घेऊया आता. आता मी थोडा वेळ झाकण टाकून घेते, एक पाच मिनटं. पाच मिनटं पण म्हणता येणार, दोन तीन मिनटं झाकण टाकूया. ह्याला वाफ येऊ द्या मस्त. पण ताटाला थोडंसं तेल लावून घेतोय. तर अशा पद्धतीने आता आपले पाच मिनटं झालेत, झाकण काढून घेते. आपलं हे सुरळी वडी सुरळी वडीचं बॅटर छान शिजलं आहे बघा, खूप मस्त. बघू आता आतापर्यंतची रेसिपी मला जमली, आता ह्याच्या पुढची मी बघते जमते का. आता आपण हे मस्त ह्या ताटावर टाकून घेणार आहे. आपण थापून घेतोय. असं हे मस्त आपण आता पसरून घेतलंय छान. हे थंड होऊ द्यायचं, तोपर्यंत दुसऱ्या ताटाला लावून घेऊ. आता ताटाला मी तेल वगैरे काही लावलेलं नाहीये. छान असं पसरून घ्यायचं आपल्याला एकसारखं. ताट गोल गोल फिरवत राहायचं म्हणजे छान पसरता येतं आपल्याला. अशा पद्धतीने आपण हे पसरून घेतलंय. आता हे छान आपल्याला थंड होऊन द्यायचं, त्यानंतर आपण वड्या पाडणार ह्याच्या. आपण वडीसाठी पसरवून ठेवलेले आहे सुरळीच्या, तर हे थंड झाले. ह्या ताटाला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि ह्या ताटाला न तेल लावता मी वडी पसरलेली आहे. तर आता तुम्ही बघा, छान अशा वड्या पाडून घेऊया आपण. आता मस्त अशा छान वड्या पाडून घेऊया. बघूया आता, मी पण पहिलाच प्रयत्न करते. वड्या थोड्या आपण रुंद रुंदच करणार आहे. खूप छान आणि परफेक्टच आली, पहिल्यांदाच केली आहे मी बघा. खूप छान आल्यात.
तसं तर गावाकडं सुरळीची वडी म्हणजे हे काही माहीतच नाही आहे, पण मी असंच ह्याचं त्याचं ऐकून आपण बघावं तर म्हटलं प्रयत्न करून. तर ह्या ताटाला मी खाली तेल लावलेले, त्याला तेल लावलं नव्हतं आपण ह्या पहिल्या वड्यांना. आता ह्या बघूया कशा निघतायत. खूप नाजूक काढावं लागते मस्त अशा, म्हणजे न तेल लावता सुद्धा आपली वडी निघू शकते. हो का, खूप मस्त निघाली ही पण. पहिली गोष्ट हे आपण जे पिठाचं जे बॅटर बनवलंय ते जास्त चांगलं शिजलं पाहिजे, हे महत्त्वाचे. मस्त आता याला खमंग फोडणी देऊया आपण आपल्या सुरळीच्या वडीला. हे चांगलं तापले, आपण ह्याला मोहरी टाकून घेऊया. मस्त हिंग टाकते, आता आपण मिरची टाकूया, कढीपत्ता टाकू. ते तयार झाली, आपण ह्याच्यावर टाकून घेऊया आता. अशा पद्धतीने आपण ह्याच्यावर फोडणी टाकू. अशा पद्धतीने खूप छान अशी सुरळीची वडी मी तयार केली आहे बघा. आता आपण त्याच्यावर टाकतोय मस्त कोथिंबीर आणि वरतून टाकतोय मस्त ओलं खोबरं. तर अशा पद्धतीने मी पहिल्यांदाच ही सुरळीची वडी तयार केली आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईबर करा. धन्यवाद.
है ना?
हम्म.
एकच नंबर आहे.